आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला पोलिसांनी 3,07,000चा अवैध वाळूचा मुद्देमाल केला जप्त. सांगोला शहर व तालुक्यातील मान नदी पात्रातून अवैध वाळू उत्खनन होत असलेल्या अनेक तक्रारी सांगोला पोलीस स्टेशनला येत होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांना कारवाईचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या आदेशान्वये PSI Mahurkar, police head constable Bhanavse, police head constable Aslam Kazi, police head constable Machhindra Rajge, police constable Saddam Nadaf, police constable Dhula Chormole, police constable Machhindra Mali हे सांगोला शहरात पेट्रोलिंग करत असताना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की मिरज सांगोला रोडवर गोडसेवाडीकडून एक पांढऱ्या रंगाच्या पिकअपमध्ये अवैध वाळू भरून येत असल्याचे सांगितले. लागलीच वरील पोलिसांनी श्रीराम ॲटोमोबाईलजवळ सापळा रचून MH 13 CJ 0868 ही पिकअप पकडून त्यामधील पाठीमागील हौदात पाहिले असता त्यामध्ये एक ब्रास अवैध सदरच्या पांढऱ्या रंगाचा महिंद्रा कंपनीचा MH 13 CJ 0868 हा पिकअप, त्याची अंदाजे किंमत 3 लाख तर 7 हजाराची अवैध वाळू असा 3,07,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून सांगोला पोलीस स्टेशनला आणला आहे. सदरची कामगिरी SP Atul Kulkarni, DYSP Basavaraj Shivpuje, police निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Mahurkar, police head constable Aslam Kazi, police head constable Machhindra Rajge, police constable Saddam Nadaf, police constable Dhula Chormole, police constable Machhindra Mali यांनी ही कारवाई केल्यामुळे त्यांचे जनतेतून कौतुक होत आहे. शुभम आयवळे, TV 7 news, Sangola.